बघा, कोणाचं नशीब कधी बदलल आणि कुठं बदलल हे सांगता येत नसतंय, कसा बदलल हे पण सांगता येत नसतंय. आज मी भरपूर खुश आहे आणि माझ्या त्या खुशीचं कारण किंवा माझ्या त्या खुशीचा राज तो म्हणजे बिग बॉस मध्ये एंट्री होणार आहे. तुमचा नेता दादा आता बिग बॉस मध्ये जातोय. माझं लय म्हणजे लय आनंद झाला मला. मला वाटलं नव्हतं की आ बाबा आपण जाऊ, आपण एवढ्या छोट्याशा गावातून, आपण एवढ्या छोट्याशा परिवारातून, हा आणि अचानकच मला ऑफर बिग बॉस. हे कसं सिलेक्शन केलंय माझं, कसं झालंय मलाच विश्वास होईना. तू बघणार ना माझे एपिसोड सगळे? प्रत्येक प्रत्येक एपिसोड बघायचा. हा, लय म्हणजे लय खुश आहे. आज वेळ अमावस्याचा मला खूप मोठा आनंद भेटलाय. खरं तर काल काल काय गुरुवार होता ना, स्वामी मला प्रसन्न झाले म्हणा. मला ऑफर आली डायरेक्ट बिग बॉसची आणि मी बिग बॉसमध्ये जातोय. मला खूप आनंद होतोय. त्रिशा इकडे ये, पण इकडे ये, इकडे ये, इकडे ये. हा हो हो चालतंय. आम्ही आज देवाकडे चाललोय, देवाकडे चाललोय म्हणजे मंदिरात चाललोय आभार व्यक्त करण्यासाठी. इकडे ये ना पळ, इकडे ये. लय म्हणजे लय खुश आहे मी. हा जाऊ थांब. भांडणं, आता भांडण बिग बॉस मध्ये कोणाशी भांडणार मी अजून मला माहित नाही कोण कोण तिथं असणार आहे. भांडावं लागतं मन पण खूप काही करावं लागतं. मी करेल विजेता होण्यासाठी आता तिथं जे काही करावं लागतं ते करेल. रोहन माझे एपिसोड बघणार ना तू बिग बॉसचे? हा, बिग बॉसचे एपिसोड बघणार ना?
म्हणजे काय?
अरे बिग बॉस मध्ये म्हणलं तर काय, हे कुठं जायचंय? मी बिग बॉस मध्ये चाललोय. इकडे इकडे ये. मी बिग बॉस बरं जाऊ, ऐक ना, मी बिग बॉस मध्ये जातोय, तू येणार आहे माझ्यासोबत? नाही घेऊ देत तुला ना. तू तू एपिसोड बघणार माझे? बघणार टीव्ही मध्ये? पप्पी दे एक गोड गोड. आ I love you Trisha. लय म्हणजे लय आनंद झाला. कधी कोणाचं कसं नशीब बदलल आणि कुठं कसं काय होईल हे सांगता येत नसतंय. अरे बिग बॉस मध्ये सिलेक्शन झालंय माझं. लवकरच पार्टी देतो तुला एक. ए ते काय मला माहित नाही बिग बॉसचं, पण तुम्हाला मेन विषय सांगतो काय झालाय बिग बॉस मध्ये. ते काय आपलं काय कधी स्वप्न बघितलं पण नाही आणि आपला नंबर लागणार आहे का नाही ते पण सांगतात ना.
गाडी बारकी वेळेस म्हातारी.
झाला कोणती?
अं, त्यामुळं अं, ते काय मग पुढचं पुढं बघू, ते काय विषय नाही. विषय का आहे, आपला कुठं नंबर लागेल आणि काय. हा, पण नशीब कधी पण कोणाचं पण बदलू शकतोय. पण विषय असा होता, मला काल कमेंट आल्या की तू बिग बॉस मध्ये परफेक्ट बसशील, तू अं, खरा थांब थांब तू बिग बॉस मध्ये अं, जाण्यायोग्य आहे का की बाबा अं, त्या पूजाशी भांडत होतो म्हणून.
काय केलं समाधान केलं
अरे बाबांना काहीतरी स्वप्न नका दाखवू मला उगच. हा, खरं जर होत असेल ना, म्हणजे घरात भांडणं केल्यानंतर बिग बॉस मध्ये सिलेक्शन, तर एक बेल्ट घेतो, एक बॅट घेतो आणि तिला धुवूनच काढतो चांगलं. हे म्हणतोय बिग बॉस म्हणजे काय.
म्हणजे कुस्ती खेळणे असं धड.
आता घराचं काम सुरू झालंय आपलं, फक्त अवघ्या तीन दिवसात सगळं कंप्लीट होईल, तुम्हाला दाखवेलच नंतर. आणि आता काय काय करतो ते बजेटनुसार आहे, जरा पैसा मेन इम्पॉर्टंट आहे. आता आपण काय काय करू ते नक्की दाखवू तुम्हाला. आणि खरं लागेल काय नंबर, कोणाला रिक्वेस्ट करावी लागते बिग बॉस साठी. ए त्रिशा इकडे ये ग. लिटल एंजल मध्ये तुझं नाव द्यायचंय, देऊ का? लिटल एंजल मध्ये तुझं नाव देऊ का? देऊ? छोटीशी परी. I love you Trisha, पापा की परी.
पापा कुपरी
मला अं, मला मंदिरवरती गेलती ती आमच्या इथं अं, दर अमावस्याला पौर्णिमेला काय काय असं असतं ना नवं जुनं, त्यावेळेस अं, मंदिरावरती पूजा केली जाते आणि त्यावेळेस अं, प्रसाद बनवला जातो शिराचा.
ही असली शिरा देते.
तर तो तिनं मला आणून दिला, पण ह्या हावऱ्यानी मला आणून देते. मी आजच मला उशीर झाला उठायला.
मला मी गेलो नव्हतं,
मग त्याच्यानंतर मी रात्री झोपलो एक दीड वाजता.
मी गेलो नव्हतं मंदिरावर
हा, मला खोटं बोलतो काय कोण रोहन हा आला नव्हता मंदिरावर.
खरंच. मी थोडा घेतला ना हाताला
थोडातनं पण द्यावा लागतंय, थोडा आणून.
उलट उलट करून.
ए थांब की रे, थांब जरा, व्हिडिओ एक मिनिट राहिलाय, थांब एक मिनिट. मग बरं ये. मग अं, मला शिरा त्रिशानं आणून दिला एवढ्याशा. पूजा काय करते का तू? कधीपासून तुझी साडी घालायची चालू आहे?
बॉल
उरक ना.
आम्हाला
काय घेतलंय रे खिशात तो? हा काढ बॉल तो. नाही तिथं बॉल वॉल सॉल तसलं काय नाही.
खेळ
बॉल काढतो, काढ म्हणलं ना तुला. तो मला दिसतोय.
काढ काढ काढ, तो पटकन काढून दे ठेवून तिकडं.
का खेळायला रंग
त्या दिवशी बावीस रुपयाच्या शेलमध्ये बॉल पण होते.
काय आणलं नव्हतं.
माझ्या लक्षातच नाही राहिलं, मी हातात घेतलेलं परत ठेवलं मी परत.
बॅट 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 कितीला होती?
ए त्रिशा, झालं काय मम्मीच तुझ्या?
कुकू दे कुकू कर म्हणून.
हा नाही कसं नाही झालं?
बॅट कितीला होता? दे कुकू.
खुशिया देती है. काय ग त्रिशा, माझ्यावर माया कर, माया माया कर माझ्या. मुका घे की, पप्पी घे की माझी, माया कर, माया कर की. लाली लिपस्टिक, लिपस्टिक कशाला लावती का तू एवढ्याशा पोरीला लिपस्टिक? हा
सगळ्याच्या पहिला तर त्याला लागतंय लाली.
पण तसलं काय लावलंय तू?
हा काय पण विसरलं काय ती?
काय रोहन? हा
मला माहित कोण सांग. माझी मला लावा की.
काय तरच कसं करतो तू नेमका?
मी गुलाल लावलो.
मंदिरावरचा गुलाल आहे तो.
हा मी आशीर्वाद
झालं काय पूजा?
मी आशीर्वाद घेतलो तिथं.
दोन चार तास लागतील काय?
तिथं हे नाही का शेवाळाचा ही, मी तिथं आशीर्वाद घेतलो.
थांब रे जरा. आशीर्वाद घेतला, बरं केलं.
हा
गुड.
चलो.
बिग बॉस मध्ये जातोय आर्यन मी. मला स्वप्न दाखवू नका रे बाबा, अशा कमेंट करून मी खरं त्या बाईला मारून टाकेल त्या बिग बॉस मध्ये जाण्यासाठी. हा? लगेच मला लगेच सिलेक्शन डायरेक्ट झेलसाठी. बिग बॉस मध्ये फक्त भांडण भांडणच करावं लागतात, हे तर काय मी तर नाही बघितलं बाबा.
मी बघितलं की आम्ही जात होतो दीप दीप मी तिथं भांडण चालू होती आमच्या.
भांडण म्हणजे भांडण. हं.
आम्ही उतरलो आम्ही बघित होतो असं बॉसिंग बॉसिंग करत होतो कुस्ती.
कुस्ती. अरे मी मी वेगळा बोलतोय, तू वेगळा बोलतोय. पूजे अगं चल की.
आपा अजून झालं.